नमस्कार, श्री गजानन आर्ट्समध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने महिरप कशी बनवायची ते बघू. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 5 नंबरचे गुलाबी मोती, निळे मोती आणि पांढरे मोती, कात्री, सुई आणि नायलॉनचा दोरा. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम सुईमध्ये दोरा ओवून घेतला आणि त्याला सगळ्यात शेवटी गाठ पाडून घेतली. त्यामध्ये सुरुवातीला पहिल्यांदा पांढरा मणी ओवून घेतला, त्यानंतर त्याच मण्यातून सुई बाहेर काढून घेतली. आता दोऱ्यामध्ये 18 पांढरे मणी ओवून घ्यायचे, म्हणजे टोटल 19 पांढरे मणी झाले. आणि जो सुरुवातीला आपण पहिला मणी ओवला होता त्यातूनच सुई पुन्हा बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर सुईमध्ये 2 पांढरे मणी, 1 गुलाबी मणी, 1 निळा मणी आणि 3 गुलाबी मणी असे ओवून घ्यायचे. त्यानंतर 2 पांढरे मणी सोडून त्याच्या पुढच्या गुलाबी मण्यातून सुई बाहेर काढायची. आता दोऱ्यामध्ये 3 गुलाबी मणी ओवून घ्यायचे. त्यानंतर हा जो निळा मणी आहे त्याच्या बाजूच्या गुलाबी मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर आता दोऱ्यामध्ये 8 पांढरे मणी ओवून घ्यायचे. त्यानंतर ह्या बाजूचे 8 पांढरे मणी सोडून 9, 10 आणि 11 अशा 3 मण्यांतून सुई बाहेर काढायची. आता सुईमध्ये 11 पांढरे मणी ओवून घ्यायचे. आणि 1, 2, 3 हे 3 मणी सोडून चौथा, पाचवा आणि सहावा अशा 3 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये 2 पांढरे मणी, 1 गुलाबी मणी, 1 निळा मणी आणि 3 गुलाबी मणी असे ओवून घ्यायचे.
आणि 2 पांढरे मणी सोडून त्याच्यावरच्या गुलाबी मणीतून सुई बाहेर काढायची. पुन्हा सुईमध्ये 3 गुलाबी मणी ओवून घ्यायचे. आणि निळ्या मण्याच्या बाजूचा जो गुलाबी मणी आहे त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आपण पाहू शकता अतिशय सुरेख गुलाबी फुलं तयार झाले आहेत. आता पुन्हा दोऱ्यामध्ये 8 पांढरे मणी ओवून घ्यायचे. गुलाबी फुलाच्या बाजूचे पांढरे 8 मणी सोडून घ्यायचे आणि 9, 10 आणि 11 अशा 3 मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये 11 पांढरे मणी ओवून घ्यायचे. आणि 1, 2 आणि 3 हे 3 पांढरे मणी सोडून त्याच्या पुढच्या 3 पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये 2 पांढरे मणी, 1 गुलाबी मणी, 1 निळा मणी आणि 3 गुलाबी मणी असे ओवून घ्यायचे. अतिशय सोपी आणि सुंदर महिरप आहे ही. आता पुन्हा 2 पांढरे मणी सोडून त्याच्या पुढच्या गुलाबी मणीतून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा दोऱ्यामध्ये 3 गुलाबी मणी ओवून घ्यायचे. आणि निळा मणी सोडून त्याच्या बाजूच्या गुलाबी मणीतून सुई बाहेर काढून घ्यायची. आता पुन्हा दोऱ्यामध्ये 8 पांढरे मणी ओवून घ्यायचे. मधला मणी सोडून 1, 2, 3 हे 3 मणी सोडून द्यायचे आणि त्याच्यात नंतरचे 3 मणी ह्यातून सुई बाहेर काढायची. अशाही पद्धतीने आपण मण्यांमधून सुई बाहेर काढू शकतो. आपल्याला जे सोपे वाटतं तसं आपण करायचं. आता सुईमध्ये 11 मणी ओवून घेतले आणि खालचे 3 पांढरे मणी सोडून वरच्या 3 पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये 2 पांढरे मणी, 1 गुलाबी मणी, 1 निळा मणी आणि 3 गुलाबी मणी असे ओवून घ्यायचे.
पुन्हा 2 पांढरे मणी सोडून द्यायचे आणि त्याच्या पुढच्या गुलाबी मण्यामधून सुई बाहेर काढायची. आता दोऱ्यामध्ये 3 गुलाबी मणी ओवून घ्यायचे आणि निळ्या मण्याच्या बाजूचा हा जो गुलाबी मणी आहे त्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईमध्ये 8 पांढरे मणी ओवून घ्यायचे आणि 1, 2, 3 हे 3 पांढरे मणी सोडून त्याच्या पुढच्या 3 पांढऱ्या मण्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण हे 4 फुलं करून घेतले. तर असे 37 ते 40 फुलं आपण बनवून घेऊ. आपण पाहू शकता अतिशय सुरेख दिसते ही महिरप. तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय गजानन.